चला तर मंडळी, आज पाहूया घरच्या घरी घरगुती मसाला, काळा मसाला कशा प्रकारे बनवला. गावाकडच्या पद्धतीने, सासूबाईंच्या पद्धतीने काळा मसाला बनवला, त्याचे खास व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे.
तू बाळाकडे गेलता काय? हा? नाही, आतमध्ये होतो. काय करते दुसऱ्या टाकती काय मिरच्यांचा?
हॅलो एव्हरीवन, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. चला तर मग आज पाहूया गावाकडच्या पद्धतीने काळा मसाला कशा प्रकारे बनवला जातो, गावाकडे कशा पद्धतीने काळा मसाला बनवतात त्याचा व्हिडिओ मी खास तुमच्यासाठी घेऊन आले आहे.
ब्लॅक पेपर माहित.
हे सर्व खड्या मसाल्याचे मसाल्याचे सामग्री माझे मिस्टर केरळला फिरायला गेले तेव्हा तिथनं आणले आहे, कारण की केरळला सर्व खडे मसाले प्रसिद्ध आहेत व तिथे हे खडे मसाले पिकतात, म्हणून ते तिथे ते मागच्या वर्षी फिरायला गेले तेव्हा हे सर्व तिथनं घेऊन आले आहे व किंमतही जास्त प्रमाणात नव्हती. आपली तर ह्याच्या डबल किंमतमध्ये हजार रुपयाच्या मसाला खडा मसाल्यामध्ये तिथे दोन हजाराचा खडा मसाला आला. ह्या पद्धतीने हे सर्व खडे मसाले मी सर्व ताटात काढून घेतले. दगडी फूल, शहाजिरे, काळी मिरी, लवंग, हावरी, एक पूर्ण वाटीभर हावरी, तमालपत्र, धने, खोबरं, हळकुंड. ही बेडगी मिरची आहे, ही आपल्याला क मसाल्याला तरी येण्यासाठी, कारण की वरचे तरीचे मसाला आपल्याला तरी मिरची ॲड करण्याची गरज पडत नाही. जावेत्री, चक्रीफूल, मोठी विलायची, बारीक विलायची, तमालपत्र हे सर्व साहित्य मी काढले होते, कारण की त्यांनी जे आणले ते तेवढेच मी ह्यात घातले. पण एवढा भारी सुगंध सुटला आहे मसाल्यामध्ये, काय सांगायचे तुम्हाला. नंतर ही लवंगी मिरची व ही बेडगी मिरची, हे दोन्ही लवंगी मिरची दोन किलो होती व बेडगी मिरची एक किलो होती. ती साफ करून अडीच किलोच्या प्रमाणात दोन्ही मिरच्या झाल्या. अर्धा किलो खोबरं घेतले व अर्धा किलो धने घेतले, एवढ्या सर्व सर्व मा मिरच्यासाठी.
कारण की आपल्याला जास्त खोबरे घातले की त्याला जाळी व बुरशी लागते किंवा आळ्या होतात, म्हणून खोबरे आपल्याला ह्याच प्रमाणात ठेवायचे. जास्त खोबरे घातले की त्याला जाळी बुरशी होते. नंतर आम्ही माझ्या घराच्या बाहेर अशा प्रकारे चूल आहे, आम्ही जास्त वापर करीत नाही, पण चला म्हणलं आज गावाकडच्या पद्धतीनेच काळा मसाला बनवायचा होता, म्हणून चुलीवरती मी काळा मसाला बनवायचं ठरवलं. त्यासाठी छानपैकी चूल पेटवली, त्याच्यावरती पातेलं ठेवलं, कारण की दुसऱ्या भांड्यात मिरच्या बसत नाही. मिरच्याची क्वांटिटी जास्त असल्यामुळे मी पातेलं ठेवूनच पातेल्यात भाजले, कारण की पातेल्यात सांडल्या नाही किंवा हलवायलाही छान जमल्या, म्हणून अशा प्रकारे मी पातेलं ठेवून मिरच्या भाजायला सुरुवात केली. चुलीचा जाळ दुपारच्या वेळेस चांगला लागला होता व वारं असल्यामुळे धूरही लागत नव्हता, त्याच्यामुळे मिरच्याचा ठसका लागणे दूर दूरची गोष्ट राहिली. गावाकडे आम्ही अशाच प्रकारे मसाला बनवितो. तुम्ही कशा प्रकारे बनविता मला नक्कीच सांगा. मी अगोदर लवंगी मिरची निम्मी पातेल्यात ॲड करून घेतली, एक आकडा तेल घातला व मिरची चांगली भाजून घेतली. आपल्याला काळा मसाला बनवायचा आहे म्हणून मिरची चांगली भाजली पाहिजे, त्यासाठी आपल्याला तेल घालून मिरची चांगली भाजून घ्यायची. हा व्हिडिओ पूर्ण प्रोसेसमध्ये घेऊन आले आहे. कशा प्रकारे मिरची भाजायची, तमालपत्र, सौदे मसाले कसे, खडे मसाले कशा प्रकारे काढायचे व डंक्यातनं आम्ही कुटून आणला, त्याच्यामुळे त्याची चव द्विगुणित होते. काय काय आजकाल मिशनमध्ये मसाला कुटतात, पण त्याची चव व डंक्यातले चव वेगळीच राहते. नंतर चांगल्या लालसर मिरच्या भाजून घ्यायच्या. तेलाचे प्रमाण जास्तही ठेवायचे नाही, कारण की तेल जास्त झाले की मसाला कुटताना तो जास्त बारीक होत नाही, असा रव रवाळ रवाळ मसाला राहतो. त्यासाठी तेलाचे मापातच मिरच्या भाजताना प्रमाण ठेवायचे. आमचा एकदम छान सुवासिक असा काळा मसाला तयार झाला आहे. तुम्ही नक्की अशा प्रकारे काळा मसाला क करून पहा. तुम्ही मागच्या व्हिडिओला छानपैकी मला रिस्पॉन्स दिला आहे, ह्याही व्हिडिओला तुम्ही छानपैकी रिस्पॉन्स द्या. ही आमच्या घराच्या बाहेर चूल आहे. चुलीवरती करताना खूप आनंद वाटतो, कारण की जास्त आपण कधी चूल पेटवीत नाही व घराच्या बाहेर असल्यामुळे त्याचा संपर्क जास्त येतच नाही. पण मिरची भाजण्यासाठी मी आज चुलीचा वापर केला आहे. छानपैकी चुलीवरती मसाला भाजून घेतला. घरात ठसकाही येत नाही, कारण की मिरच्याचा ठसका खूप येतो, म्हणून घरातला घरातल्यांनाही त्रास होतो व ठसका बाहेर लवकर जात नाही. ह्या सर्व मिरच्या व लाल तिखट करण्यासाठी घेतल्या होत्या काही. हे सर्व सामग्री मी घेतले होते. तुम्हाला हावरी जास्त घालायची असली तर हावरी तुम्ही जास्त घालू शकता. माझ्याकडे जेवढी होती तेवढीच मी घातली. तुम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये हावरी भेटली तर तुम्ही ह्याला अर्धा पाऊण किलोही हावरी घालू शकता. व आतपाव आपल्याला हळकुंड घ्यायचे आहे. हळकुंडाचे प्रमाण जास्त ठेवायचे नाही. मी चालू कामात वांगे भाजले चुलीवरचे, खूप छान चवीला वांगे लागत होते.
चूल कधी पेटवत नाही, कधी भाजायची झाली तरी गॅसवरच भाजतो. चुलीचा जास्त संपर्क येत नाही म्हणून मी आज चूल पेटली होती, म्हणून चालू कामात वांगे भाजून घेतले. नंतर लवंगी मिरची भाजून झाल्यानंतर मी बेडगी मिरची भाजायला सुरुवात केली. बेडगी मिरची चांगली लालसर भाजून घेतली तेल टाकून, कारण की बेडगी मिरची जरा सादळलेली होती, तिला कडकपणा येण्यासाठी जरा जास्त वेळ भाजली व नंतर तिला कडकपणा आला. आम्ही जिथे मसाला कुटायला नेतो तिथे पूर्ण डंक्यावरतीच मसाला कुटून देतात छानपैकी. आमच्या ओळखीचे आहेत म्हणून ते आम्हाला चांगला नेहमी चांगल्याच प्रकारे मसाला कुटून देतात. नंतर इकडे सासूबाईंनी खोबरं चिरण्यासाठी घेतले. अशा प्रकारे त्यांनी अर्धा किलो खोबरं पूर्ण कट करून घेतलं. इकडे मी सर्व खडे मसाले काढून घेतले होते. त्यांनी मग घरात खोबरे व बाकीचे वस्तू तळून घेतल्या.
स्टार्ट केला.
इकडे माझ्या मिरच्या भाजायचे चालूच होते. आपल्याला हावरी तेल न टाकता भाजून घ्यायची आहे, कारण की हावरीला तेल सुटते व
मग हे वाहिलं का नाही ना?
तेल टाकल्यावर हावरी ज्या चांगल्या प्रकारे भाजली जात नाही किंवा कुटली जात नाही, म्हणून बिगर आपल्याला तेल टाकता हावरी भाजून घ्यायची. व हे सर्व खडे मसाले मी एका घमेल्यामध्ये काढले व आपण जे हावरी, धने, खोबरं तळून घेणार आहोत ते ह्याच्यावरती टाकायचे. आपल्याला खडे मसाले भाजून नाही घ्यायचे, त्याचा स्वाद कमी होतो, म्हणून खडे मसाले आपल्याला कच्चेच घालायचे. फक्त हे भाजलेले सामग्री त्याच्यावरती घालून त्याला फक्त उब येईल पर्यंतच आपल्याला खडे मसाले कोमट गरम करून घ्यायचे आहेत. जास्तही करायचे नाही, नाही तर त्याचा स्वाद कमी होतो व मसाल्याला चव येत नाही.
ह्यातून होतं म्हणजे हे पण थोडंसं हे होऊन हे होईन की जायफळ असेल बारीक काय मऊ असतं.
आम्ही कायम खडे मसाले न भाजताच घालतो मसाल्यामध्ये, त्याच्यामुळे आमचा मसाला छानपैकी चवीला लागतो. तुम्ही अशा प्रकारे गावाकडच्या पद्धतीने मसाला करून पहा. माझ्या सासूबाईंनी त्याच पद्धतीने आम्ही मसाला करतो, कारण की जुन्या लोकांच्या जुन्या पद्धती असतात. मी त्यांच्या हाताखाली केले व मिरच्या भाजल्या, त्यांनी बाकीचे तळ तळण्याचे काम केले व मिस्टर व त्यांनी मसाला कुटण्यासाठी घेऊन गेले. नंतर हावरी काढून घेतल्यानंतर त्याच्यात तेल घालून हळकुंड चांगले फुलेपर्यंत तळून घ्यायचे.
हळकुंड
हळकुंडही कच्चे ठेवायचे नाही, नाहीतर हळकुंडामुळे जाळी लागू शकते कच्चे ठेवले तर, म्हणून हळकुंड चांगले फुले फुटूस तर तळून घ्यायचे. सर्व मसाले खडे मसाले मी ह्याच्यात ॲड केले. नंतर हळकुंड तळल्यावरती खड्या मसाल्यावरती घालून घेतले, त्याच्यामुळे ते कोमटपणा त्याला राहिला. खडे मसाले आपल्याला भाज भाजून व तळून घ्यायचे नाहीत, डायरेक्ट आपल्याला कच्चेच खडे मसाले मसाल्यामध्ये ॲड करायचे.
झाडे मसले चाला. हम्म.
हा काढा. तेल अजून टाकायचं का? निम्म घ्यायचं करून अजून खोबरं. बघा.
नंतर इकडं मी खो हळकून काढल्यानंतर त्याच्यातच खोबरं घालून घेतलं. खोबरंही चांगलं तळून घ्यायचं, तेही कच्चं ठेवायचं नाही. आपल्याला वर्ष दोन वर्ष मसाला टिकतो, त्याच्यामुळे खोबरंही चांगले तळून घ्यायचे. कच्चे ठेवले की त्याला जाळी आळी लागण्याची भीती असते व मसाला आपला खराब होतो. त्यासाठी खोबरंही चांगले तळून घ्यायचे. दोन अर्धा किलो खोबरे होते म्हणून दोन वेळेस आम्ही वेग खोबरे तळून घेतले. जास्त प्रमाणात मसाला करायचा होता व नंदेलाही द्यायचा होता म्हणून एकाच ठिकाणी आम्ही सर्व मसाला केला. छानपैकी सर्व सामग्री भाजून घेतली व मसाला करण्यास घेऊन गेले मिस्टर व सासूबाई, कारण की इथनं पाच सहा किलोमीटर मसाला कुटायला घेऊन जायचा होता म्हणून सर्व मसाला कॅरी बॅगमध्ये पॅक करून खडे मसाले, मिरच्या ते सर्व पॅक करून गाडीवरती घेऊन गेले ते कुटण्यासाठी.
बस झालं. वाता वाता थोडंच राहिले. अयो.
खोबरे झाल्यानंतर आपल्याला त्याच कढईमध्ये धने चांगले भाजून घ्यायचे तेल घालून, कारण की धनेही आपल्याला कच्चे ठेवायचे नाही. आपल्याला चांगले लालसर धने भाजून घ्यायचे. तुमच्याकडे धन्याचे प्रमाण किती प्रमाणात ठेवतात मला नक्कीच सांगा. आम्ही एवढ्या मसाल्यासाठी अर्धा किलो धन्याचा वापर केला. जिथे जिथे वेगवेगळ्या पद्धतीने मसाला केला जातो, पण आमचा मसाला, आमच्या पुणेरी साईडचा मसाला अशाच प्रकारे करतो आम्ही. माझ्या माहेरीही अशाच प्रकारे मसाला करतात व सासरीही अशाच प्रकारे मसाला करतात. त्याच्यामुळे मला माहीत आहे या आमच्या काढल्या पद्धतीने कशा प्रकारे मसाला केला जातो. तुमच्याकडे कशा प्रकारे मसाला केला जातो मला नक्कीच सांगा. कसा वाटतो माझा व्हिडिओ मला तेही सांगा. तुम्ही मागच्या व्हिडिओला मला चा छानपैकी रिस्पॉन्स दिला आहे, ह्याही व्हिडिओला तुम्ही छानपैकी रिस्पॉन्स देताल ह्या हीच आशा करते मी, कारण की तुमच्या सपोर्टशिवाय माझे चॅनल ग्रोथ धरू शकत नाही किंवा पुढे चालू शकत नाही. प्लीज माझ्या व्हिडिओला सपोर्ट करा.
नंतर सासूबाईंनी व मिस्टरांनी मिरच्या पॅक करून घेतल्या व कुटण्यासाठी ते घेऊन गेले. अशा प्रकारे सर्व मिरच्या वेगवेगळ्या पॅक करून नेल्या व लाल तिखटही आम्हाला बनवायचे, तेही खूप छान तरीबाज झालते.
नाही, ती नाही आता डाळ.
अशा प्रकारे डंक्यामध्ये छानपैकी मसाला कुटून आणला. घरी आल्यानंतर कॅरीबॅगचे तोंड सोडले, कारण की लांबनं मसाला कुटून आणायचा होता. डब्यात घेऊन एवढे सर्व मिरच्या ते डब्यात बसल्या नसत्या म्हणून कॅरीबॅगमध्येच नेलते व थंड झाल्यानंतर अशा काचेच्या स्वच्छ बरणीमध्ये स्टोअर करून ठेवायचा. ह्या आदल्या दिवशी सासूबाईंनी काचेच्या बरण्या घासून वाळवून ठेवल्या होत्या, कारण की माझ्या हातात दिल्या तर माझ्याकडनं एखादी तरी फुटलीच असती बरणी, म्हणून त्या मला ह्या काचेच्या बरण्यांना हात लावून देत नाही. त्यांच्या जीवापाड ह्या काचेच्या बरण्या त्या जपतात व त्यांनीच घेतलेल्या आहेत खूप वर्षापूर्वी. त्याच्या ह्या फक्त मसाल्यासाठीच त्या वापर करतात, दुसऱ्या कशासाठी. आमच्याकडे तीन चार अशा काचेच्या बरण्या आहेत, त्याच्यात आम्ही फक्त मिरची मसालाच ठेवतो. तीन काचेच्या बरण्या आमच्या मसाल्याने भरल्या होत्या व एक लाल तिखटाने. एक बरणी नणंदेला द्यायची होती व दोन बरण्या आम्हाला ठेवायच्या होत्या. अशा क्वांटिटीमध्ये आमचा पूर्ण मसाला काळा मसाला तयार झाला होता. एकदम घरात सुवास सुगंध खड्या मसाल्यांचा सुटला होता. तुम्ही काचेच्या बरणीतच मसाला स्टोअर करून ठेवा. दीड ते दोन वर्ष मसाल्याला काहीच होत नाही किंवा त्याचा वासही कमी होत नाही, कारण की काचेच्या बरणीत व प्लॅस्टिकच्या बरणीत खूप प्र मोठ्या प्रमाणात फरक राहतो. स्टीलच्या डब्यातही आपल्याला मसाला ठेवायचा नाही, फक्त काचेच्या बरणीतच ठेवायचा. अशा प्रकारे काचेच्या बरण्या पहा किती सुंदर दिसत आहेत. मला सासूबाई काही काचेच्या बरणीला हात लावून देत नाहीत कधी, कारण की त्यांना वाटतं माझ्याकडनं एकदा नवीन लग्न झालं तेव्हा फुटल्या होत्या म्हणून त्या मला परत काचेच्या बरणीला हात लावून दिला नाही. त्याच घासतात व त्यांच्या हातानेच त्या मसाला भरतात, त्याच्यामुळे मला काही प्रश्नच येत नाही. कसा वाटला माझा व्हिडिओ मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. व ही रेसिपी माझ्या सासूबाईंची आहे व आईचीही आहे, त्याच्यामुळे मला नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईब करा. Thank you for watching my video. Bye bye.